कांद्री ग्रामपंचायतचा तानाशाही निर्णय, नळ चालू लाईन बंद. ओव्हरलोड ट्रकने विद्युत खांब वाकविल्याने विद्युत पुरवठा खंडित. नागपूर जबलपूर महामार्ग स्थित कांद्री वस्ती येथे दिनांक 13 जून रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान ट्रक क्रमांक MH 31 CQ 6793 या ओव्हरलोड ट्रकने कांद्री ते हिवरा मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला. ट्रकमधील ओव्हरलोड साहित्याचा आडव्या असलेल्या विद्युत तारेला स्पर्श झाल्यामुळे मोठ्या आवाजासह चिंगारी उडाल्यात. सुदैवाने ट्रकमधील ड्रायव्हरला व ट्रकला कोणतीही हानी झाली नाही, हे विशेष. या हादस्याने लोखंडी विद्युत खांब वाकल्यामुळे विद्युत तार खाली वाकून ट्रकांचे आवागमन काही काळ बंद झाले, तर लाईन बंद असल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागला. सदर घटनेच्या ठिकाणी 6 महिन्यांपूर्वी नवीन डांबर रोड तयार करण्यात आला होता, परंतु ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे कांद्री हिवरा चौर रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. ट्रक चालकाने खड्डे वाचविण्याच्या प्रयत्नात ही घटना घडली. एका वर्षाआधी याच ठिकाणी एका ट्रकने विद्युत खांबासह तार तोडल्याने नवीन खांब बसवून विद्युत पुरवठा सुरू केला होता. ट्रकने तार तुटल्याने विद्युत पुरवठा खंडित असो किंवा वादळी मेघगर्जनेने विद्युत पुरवठा खंडित असो किंवा एक दिवसाआड ग्रामपंचायत कांद्रीतर्फे नळ सुरू करण्यापूर्वी तासन तास विद्युत पुरवठा बंद केला जातो. विद्युत पुरवठा हा खंडित होत असल्यामुळे कांद्री वस्ती येथील नागरिक त्रासले असून नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. कांद्री ग्रामपंचायतच्या सरपंच ममता किशोर बनसोड यांनी ग्रामपंचायत अंतर्गत कांद्री वस्ती येथील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याने नवीन विहीर खोदणे, नवीन बोरवेल खोदणे इत्यादी उपाययोजना करणे सोडून नळ चालू करतेवेळी गावाची विद्युत लाईन बंद करण्याचा तानाशाही निर्णय घेऊन नागरिकांचा तासन तास विद्युत पुरवठा बंद करीत आहे. तसेच हा विद्युत पुरवठा चालू व बंद करण्याचे कार्य एका पाणी पुरवठा करणाऱ्या कर्मचाऱ्याकडून करून घेण्यात येत आहे. त्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याला लाईन चालू व बंद करतेवेळी शॉक लागल्यास याची जिम्मेदारी ग्रामपंचायत घेईल का, याचा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेला जात आहे. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.